नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या सिंपल साडीसोबत डिझायनर आणि फॅन्सी ब्लाऊज पेअर करून घालण्याची खूप फॅशन आहे आणि सध्या तर साड्यांप्रमाणेच रेडीमेड ब्लाऊजमध्ये देखील भरपूर नवनवीन आणि आकर्षक प्रकार बघायला मिळतात, कारण साडीचा लुक हा ब्लाऊजवर देखील तितकाच अवलंबून असतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या सुपरनेट ब्लाऊजचे काही कलेक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फॅन्सी नेटच्या ब्लाऊजप्रमाणे अशा प्रकारचे सुपरनेटचे ब्लाऊज देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेले रेडीमेड ब्लाऊजचे अनेक प्रकार पाहिले. जर तुम्ही या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ नक्की पहा. डेली वेअरच्या सिंपल साडीसोबत देखील तुम्ही अशा प्रकारचा फॅन्सी ब्लाऊज ट्राय करू शकता. सुपरनेटच्या ब्लाउजेसमध्ये अशा प्लेन पॅटर्न प्रमाणेच अशा प्रकारचे एम्ब्रॉयडरी वर्क असलेले फॅन्सी ब्लाऊज देखील बघायला मिळतात. पार्टी फंक्शनमध्ये साडीसोबत पेअर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे डिझायनर लुकचे आणि एम्ब्रॉयडरी वर्क असलेले सुपरनेटचे ब्लाऊज निवडू शकता. अशा प्रकारचे नेटचे किंवा सुपरनेटचे ब्लाऊज हे घातल्यानंतर खूपच फॅन्सी आणि क्लासी दिसतात. आणि जर तुम्हाला डेली वेअरसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी अशा प्रकारचे ब्लाऊज खरेदी करायचे असतील तर तुम्ही असे प्लेन ब्लाऊज ट्राय करू शकता. यामध्ये दहा ते पंधरा असे नवनवीन कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.